तो तो गेम आहे. मी तुम्हाला अवयवांची, आपल्या शरीराच्या अवयवांची नावं इंग्रजीमध्ये सांगणार आहे आणि ती नावं मी जे नाव बोलणार त्याला तुम्ही हात लावून दाखवायचं आहे आणि मध्येच मी बोलणार बिंगो आणि बिंगो बोलल्याबरोबर तुम्ही काय करायचं, बॉटलला उचलायचं आहे. हां, बघू बरं कोणाचं लक्ष असतं, हं? कोण जास्त व्यवस्थित करून दाखवतो आपण बघूया. हां, चालेल. Head, ear, nose, stomach, bingo. बघू कोणी मुलांकडे किती बॉटल आल्या? दोन. मुलींकडे कोणता गट जिंकला? मुलींचा गट. चला टाळ्या वाजवा मुलींसाठी. हा ठीक आहे, चला चल दुसरा राऊंड खेळू आपण. हा चला परत घ्या. हा मी बोलते तुम्हाला, लक्ष राह लक्ष राहू द्या. Hand, nose, eyes, stomach, head, bingo. कोणी घेतली त्याला द्यायची, हिसकवायची नाही बॉटल. कोणाकडे आली आता? मुलांकडे किती बॉटल आहे आणि मुलींकडे कोण जिंकला? मुले. चला टाळ्या वाजवा मुलांसाठी. परत आता लास्ट चान्स बघा, आता व्यवस्थित लक्ष द्या. Stomach, leg, head, nose, eyes, stomach, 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 head, bingo. हिसकायची नाही. किती आल्या बॉटल आता मुलांकडेच? हा तीन बॉटल. आणि मुलींकडे कोण जिंकला? मुली. मुलं जिंकले. किती मुलं जिंकले ना? चला टाळ्या वाजवा मुलांसाठी. आली का मजा? Head, stomach, nose, head, ear, eyes, bingo. हिसकायची नाहीये. कोण जिंकला? मुली जिंकल्या. कोण जिंकला? टाळ्या वाजवा मुलींसाठी.